भर उन्हाळ्यातली कोथिंबीर लागवड. आमचे युवा शेतकरी आहेत, जास्त काही वय नाही, 20-22 वर्षाचं वय आहे आमच्या शेतकऱ्याचं. वैभव खंडू दराडे, राहणार खोपडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हा ग्रो फास्ट 30 दिवस धना. त्याची मेथडॉलॉजी आपण चेंज केली होती. बुचके लावून लावण्याची पद्धत काढली होती. बुचके लावून, बुचके टोचून लावणे. जनरली आपण पावसात हा फोकून करतो, बुचके लावून लावलेली कोथिंबीर धना. आज दिनांक 5/3/2025. ही आत्ताच्या टेम्परेचरची उन्हाळ्यामधली एवढी लागवड. हा प्लॉट साधारणपणे 17-18 दिवसाचा प्लॉट आहे. आज कुठंच पिवळा पडलेला नाही आहे आणि पानाची चमक तुम्ही आत्ता बघू शकता. जे आपण म्हणतो अँटी रिफ्लेक्शन, जे पान मारतं, पानाची चमक येते, चमकीचं पान, डार्क फ्रेग्रन्स आहे. बरेच शेतकरी म्हणतात या क्लायमेटला कोथिंबीर लावायची, कोथिंबीर लावायची, कुठले लावू, कशा पद्धतीने लावू, काय ट्रीटमेंट करू, कुठलं खत देऊ, कधी तणनाशक मारू, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आमच्याकडे आहेत. कोथिंबीर पिकावर चांगल्या प्रकारे काम केलं आहे आम्ही आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभवसुद्धा आहे. तुमच्या समोर दाखवतोय. आजच्या तारखेला 17-18 दिवसाचा प्लॉट उभा केला आहे आणि चांगल्या प्रकारे उभा केला आहे. अजून खताचं एक कोणसा टाकेल नाही त्याला, आता निंदायला दिला आहे, बाया निंदून घेतील. त्याच्यानंतर जे काय मेथडॉलॉजी वापरू आपण. फक्त चेंजिंग हेच केलं उन्हाळ्यामध्ये की आत्ता जी लागवड झाली त्या लागवडीत बुचके लावले. हा धना आपण 99.99% फोकूनच करायला लावतो का, तर त्याची काडी चांगली होते, काडीला स्पेस भेटतो, बरोबर. पण उन्हाळ्यात होतं का माहिती आहे का, जो धना मोकळा पडला आणि जी झाडाची मुळी निघते, बरोबर, ती मुळीला थोडं जरी ऊन लागलं तर ती मुळीला म्हणजे तो दाणालाच मुळी फुटून सुद्धा तो दाणा तुरावर काढत नाही. तर त्या समस्येला पर्याय म्हणून आपण बुचके लावणी पद्धत ग्रो फास्ट 30मध्ये वापरलेली आहे. सिन्नर शिर्डी हायवे समोर बघू शकता, लोकेशन बघायचं दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरच्या एक्झॅक्ट अपोजिटला पेट्रोल पंप आहे भारतचा, त्याच्या सेंटरला प्लॉट आहे. भारतच्या पेट्रोल पंपाच्या एक्झॅक्ट समोर प्लॉट आहे. त्यात कारण प्रत्यक्ष प्लॉट बघायचं तर प्रत्यक्ष प्लॉट पण बघू शकता. धना ग्रो फास्ट 30 उन्हाळ्यात येणार धाना आपण आता जो लाईव्ह प्लॉट बघितला तर हा प्लॉट पण ह्याच पद्धतीचा आहे, येणारी चबाक पण ह्या पद्धतीची आहे. याचं वजन सर्वसाधारणपणे आपण एका किलोला 300-350 किलोपर्यंत माल काढतो. 5 किलो पॅकिंग येते, 420 रुपये किलो बियाणं बसतं. लागवडीस खूप सोपं आहे, फक्त बुचके करून लावायचे. 1 24 24 खताची गोण. आत्ताच्या वातावरणात तणनाशक थोडं लेट केलं तरी चालेल, 6व्या 7 दिवशी तणनाशकाचा स्प्रे घेतला तरी चालेल. 8 मिली गोल 12-13 मिली का घ्या, काही अडचण नाही. चला धन्यवाद. कोथिंबीर पिकवत आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. आमचं यूट्यूबला चॅनल आहे सूरज तुला, यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसऱ्या कुठल्या पिकाबद्दल माहिती हवी असेल त्या माहितीसाठी फोन करा. धन्यवाद.